नमस्कार, Aai ch Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरवे कारले कसे करायचे ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी ही छान कवळी कारली घेतलेली आहे. कारली एकदम कडक घ्यायची नाही आणि त्याची देठ काढून घेतलेली आहे मी. अशा पद्धतीने याला मधोमध कट द्यायचा आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीची कारली घ्यायची आहे. खूप जास्त कडकही नाही आणि खूप जास्त मऊ नाही, म्हणजे याच्यामधल्या बिया कडक नसायला हव्या. अशा पद्धतीने कट करून घेते. या कट केलेल्या कारल्यामध्ये मी मीठ भरून घेते, म्हणजे याचा कडूपणा कमी होईल. आणि अर्धा तास ही कारली मीठ भरल्यानंतर अशीच ठेवून देते. या कारल्यामधल्या बिया वगैरे मी काहीही काढणार नाही, कारण ह्या बिया कोवळ्या आहेत. कडक असतील तर काढून घ्या. पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळी येण्यासाठी आणि याच्यावरती हे ठेवून देणार आहे, म्हणजे छान हे मऊ पडतील. याच्यावरती मी झाकण ठेवून घेते. आता भरलेल्या कारल्यासाठी साहित्य काय काय लागेल ते बघू आपण. भाजलेले शेंगदाणे, साल नाही काढली तरी चालेल, भाजलेला कांदा, थोडी कोथिंबीर, गरम मसाला एक चमचा, दीड चमचा तिखट, थोडी कलरला हळद, चवीला मीठ, एक इंच आल्याचा तुकडा, एक चमचा धने भाजलेले, एक चमचा जिरं, सात आठ लसणाच्या पाकळ्या. हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात पाणी न घालता बारीक करून घेणार. कारले वाफवून झालेले आहे आणि धुवूनसुद्धा घेतलेले आहे. खूप जास्त वाफवायचे नाही, पाच मिनटं वाफवले तरी चालतील. वाफवल्यामुळे आपण जे तेलामध्ये याला सोडू त्याच्यानंतर तो मसाला जळणार नाही आणि कारलेसुद्धा कडू होणार नाही. अशा पद्धतीने हा मसाला मी याच्यामध्ये भरून घेते. अशा पद्धतीने मी याच्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि हा मसाला आपल्याला ओलसर वाटत असेल, कांद्याच्या ओलामुळे हा ओला झालेला आहे. आता मी हे तेलात सोडून घेते. मधोमध्ये मध्ये अलटून पालटून ठेवायची आहे. तेल गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये ठेवते कारली आणि थोडी पसरट कढई घ्यायची आहे, म्हणजे सर्व कारली व्यवस्थित बसतील आणि सर्व साईडने व्यवस्थित होतील. झाकण ठेवलं तरी चालेल. चमच्याच्या साहाय्याने अशी अलगद पलटून घ्यायची आहे. हे ही कारल्याची जी भाजी आहे आपली, ही दोन ते तीन दिवस आरामात राहू शकते, कारण आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही आणि चवीला सुद्धा खूप छान होते. अशा पद्धतीने आपण याला छान शिजवून घेऊ आणि सर्व करू. अशा पद्धतीने माझी भरवी कारली तयार झालेली आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.